रिटेवाडी सिंचन संघर्ष समितीचं जे आहे त्याला धैर्यशील मोहिते पाटलांच्या PAंनी आम्हाला कालच त्याबद्दल कल्पना दिली होती की उद्या मीटिंग आहे आणि तुम्हाला सर्वांना आम्ही बोलावणं करतो आहे. तिथं आल्यानंतर आपण शरद पवार साहेबांची आम्ही तुम्हाला वेळ घेऊन चर्चा घडवून आणणार आहोत. मग त्यांनी बोलवल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी सभेच्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी शरद पवार साहेबांना आम्ही ते निवेदन दिलं. त्यांनी स्टेजवरती ते निवेदन वाचलं, सविस्तर त्याचं त्यांनी पाहिलं. त्यानंतर सभेमध्ये धैर्यशील मोहिते पाटील साहेबांनी पण त्यांच्या त्यांच्या भाषणामध्ये त्या रिटेवाडी संघर्ष समितीच्या माध्यमातून जे आता आंदोलन चाललेलं आहे त्याबद्दलची माहिती दिली आणि पवार साहेबांना विनंती केली की सभा संपल्यानंतर तुम्ही वेळ द्या आणि या संघर्ष समितीला एक 15-20 मिनटं वेळ देऊन आपण त्यांचं म्हणणं ऐकून घ्या आणि त्याबद्दल आपण सकारात्मकदृष्ट्या विचार करा.
आता आपण
त्या ठिकाणी पवार साहेबांनी आमच्याकडनं माहिती घेतली की आपला हा जो रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समिती आहे याचा काय कार्यक्रम आहे, तुम्ही मतदानावरती बहिष्कार घातलेला आहे, तर ही विषय काय आहे, याच्याबद्दल पाण्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, याच्याबद्दलची सविस्तर माहिती घेतली की आम्ही त्यांना माहिती दिली कुकडीच्या ठिकाणी जे आमचं 5.5 TMC पाणी आहे, जे 40 गावांसाठी 15,000 हेक्टरसाठी अपेक्षित होतं, ते आम्हाला 1 TMCसुद्धा पाणी मिळत नाही आणि याच्यामुळं आमच्या ह्या 40 गावांचा आणि त्याच्या लगत असलेल्या आणखी काही गावांचा मिळून हा 62 गावांचा प्रश्न हा तसाच राहिलेला आहे. तर आम्ही त्यांना दोन दोन तीन प्रकारे जे मुद्दे आहेत ते समजून सांगितले की रिटेवाडी सिंचन योजना ही कुकडीच्या 5.5 TMC पाणी उजनीमध्ये सोडून त्या ठिकाणी रिटेवाडीला उपसा सिंचनाद्वारे आम्हाला ह्या 25,000 हेक्टर क्षेत्राला पाणी पुरवठा होऊ शकतो. कुकडीचे कॅनल वगैरे सगळे तयार आहेत, त्यामुळे तो खर्च नाही. याला येणारा खर्च जो आहे प्राथमिक खर्च, प्राथमिक अंदाजानुसार तो खर्च 400 कोटीचा आहे. 20 किलोमीटरवरनं पाणी आणल्यानंतर कुकडीचे सर्व कॅनलचं स्ट्रक्चर आपल्याला वापरता येते, हे आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. त्यानंतर दुसरं आणखी आम्ही त्यांना सांगितलं की या ठिकाणी उजनीमध्ये आत्ता जे पाणी वाटप झालेलं आहे ते 98 TMC झालेलं आहे आणि प्रत्यक्षात उजनीमध्ये आत्ता 117 TMC पाणी साठवलं जाते, तर त्या ठिकाणी 18 TMC पाणी हे आत्ता उजनीमध्ये सुद्धा शिल्लक आहे. तुम्ही त्यातूनही या योजनेसाठी पाणी उपलब्ध करून ही योजना कार्यान्वित करू शकता. त्यानंतर त्या ठिकाणी आपल्या तालुक्याचे माजी आमदार नारायणआबा पाटील यांनी त्या ठिकाणी आणखी एक मुद्दा मांडला की हे दरवर्षी उजनी धरणातून जे पाणी वाहून जात आहे त्याची पण जी क्वांटिटी आहे ती मोठी आहे आणि त्याच्यावर जरी आपण ही योजना कार्यान्वित केली तरी 4 महिने जर आपण त्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये ऑक्टोबरपर्यंतच्या 4 महिन्यामध्ये जरी आपण या उपसा सिंचनाद्वारे जर आपण ह्या 40 गावांना आणि उरलेल्या आणखी काही 22 गावं आहेत त्या एकूण 62 गावांना जर आपण त्या 4 महिन्यामध्ये पाणी पुरवलं तर त्या ठिकाणी ह्या गावांचा पिण्याच्या पाण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटू शकतो, असं त्यांनी सुचवल्यामुळे या तिन्ही पर्यायावरती चर्चा झाली.
पवार साहेबांनी हे सगळी चर्चा ऐकून घेतली, त्यांची काही मतं मांडली आणि त्यांनी थोडंसं असं मत मांडलं की आपण कुकडीच्या पाण्याचा विचार करण्यापेक्षा आपण उजनीच्या पाण्यावर कॉन्सन्ट्रेट करू आणि यातून ही योजना कशी होईल ते सांगितलं की तुम्ही याच्यामध्ये मीडिएटर म्हणून काम करा. तुम्ही ही मतदान तारीख संपल्यानंतर 10 ते 15 तारखेच्या दरम्यान तुम्ही भीमानगर किंवा पुणे इथं या मिटिंगचं आयोजन करा. त्या ठिकाणी शासकीय अधिकाऱ्यांना बोलवा आणि या रिटेवाडी संघर्ष समितीचे सर्व सदस्य आहेत यांना निमंत्रित करा. मी स्वतः येतो आणि आपण त्या ठिकाणी सर्व चर्चा करून यातून लवकरात लवकर कसा मार्ग काढता येईल याबद्दल त्यांनी सकारात्मकदृष्ट्या चर्चा केली.
पवार साहेबांनी भाष्य केलं का?
बहिष्कारासंदर्भात पवार साहेबांनी किंवा कुणीही काही भाष्य केलेलं नाही.
आज तसं वास्तविक पाहता जे आपल्या 40-45 गावाने सुरुवातीला लढा उभा केला आणि ही लढा उभा करत असताना आपल्याला सुद्धा वाटलं नव्हतं की बाबा असे लोक एवढे त्याच्यामुळं आतुरतेने वाट बघतात हे आम्हाला सुद्धा कल्पना नव्हती. परंतु लढा उभा करत असताना प्रत्येक 40 गावातल्या सरपंच, उपसरपंच, तिथले शेतकरी बंधू यांनी अगदी मोठा मोलाचा वाटा उचलला आहे, कारण त्यांच्यामुळं आपण आता या या स्टेपपर्यंत आलेलो आहे. आणि प्रत्येक शेतकरी बांधवाची आणि प्रत्येक गावातल्या सरपंचाची, प्रतिष्ठित माणसाची एकच अपेक्षा आहे, कसल्या बी परिस्थितीत काही जरी झालं तरी ही जी आपल्यावर सारखं दुष्काळाचं सावट कोसळते ह्याच्यामुळं आपल्याला पर्याय एवढाच मार्ग राहिलेला आहे, रिटेवाडी उपसा सिंचन ही योजना तात्काळ शासनाने मंजूर करून द्यावी आणि याचा खर्च अल्पश आहे. शासनाला थोड्या खर्चात जवळजवळ 25,000 हेक्टर जमीन ओलिताखाली येते आणि एवढी जर जमीन ओलिताखाली आली तर कायमस्वरूपी करमाळा तालुक्याचा अर्धा 55 गावाचा अर्धा तालुका जो आहे हा अर्धा तालुका पूर्ण ओलिताखाली येणार आहे आणि आपला कायमस्वरूपी दुष्काळ संपणार आहे असं शेतकऱ्यांना आज वाटू लागलेलं आहे. म्हणून प्रत्येक नागरिक आज तुम्हाला सांगतो त्याची आतुरतेने वाट बघत आहे.
तुम्ही समाधान आहेत का मीटिंगमध्ये?
हो, आम्ही समाधानी आहेत. का तर त्यांनी आम्हाला काल त्यांच्या PAने एक पवार म्हणून व्यक्ती त्यांचे मोहिते पाटलांचे, तर त्या पवारने आम्हाला रात्री सांगितलेलं होतं आम्हाला. आम्ही तातडीने त्यांना होकार देऊन आम्ही सकाळी आणि रात्री 10 वाजता 11 वाजता सगळ्यांना फोन करून फोनद्वारे सगळ्यांना अगदी प्रामाणिकपणे त्यांनी इथं यायचा प्रयत्न केला. त्या फोनद्वारे प्रत्येक गावातला शेतकरी आज 65 गावातला शेतकरी तुम्हाला सांगतो आज आपल्या त्यांच्या सन्माला म्हणजे फोनचे विचार करून आम्ही तिथं हजर झालो आणि त्यांनी आम्हाला बऱ्यापैकी प्रतिसाद दिलेला आहे.
आज आता या क्षणी निवडणुका सुरू आहेत लोकसभेच्या, त्या अनुषंगाने 40 ते 62 गावाचं जर तुम्ही सांगताय मतदानाचा बहिष्कार, तिथं कुठंतरी कुठल्याही उमेदवाराला एक विनिंग सीट मिळू शकते या 40 ते 62 गावावर. तर ह्या मतदानावर डोळा ठेवून तुमच्याशी चर्चा करण्यासाठी सध्या सर्वजण येत आहेत असं वाटतंय का?
ठीक आहे, दोन्ही पक्षाचे लोक येतात ना चर्चा करण्यासाठी. तर आता आपण ज्यावेळेस कुठंतरी आपल्याला ह्या दवाखान्यात नाही गुण आला तर त्या दवाखान्यात जातोच माणूस. मग प्रत्येक माणूस आज आपली जी वाताहत चाललेली आहे ना, आपली जी गरज आहे, जो रोजीरोटीचा प्रश्न आहे, हा प्रश्न मिटवायसाठी आपल्याला कोणी जरी आपल्याला आमंत्रित केलं तर आपल्याला जाणं कर्तव्यच आहे. उद्या जी विद्यमान सरकार राज्य सरकार आहे ह्यांनी जरी बोलवलं तरी आम्ही त्यांच्या संघ जाणार, त्यांच्या संघ मिटिंग लावणार, त्यांचं बी आम्ही ऐकून घेणारच आहे. नंतर आमचं काय असेल ती निर्णय होईल पुढं.
इतर पक्षाकडनं काय बोलवणं आलं आहे का मीटिंग संदर्भात?
हो, इतर पक्षांना बी आले. आपले दीपक चव्हाण म्हणून आहेत, त्यांनी सांगितले परवा 28 तारखेला अकलूजला फडणवीस साहेब येणार आहेत आणि तुमची मीटिंग चाळीसगावच्या सरपंच संघ मी लावून देतो त्या ठिकाणी माळशिरसमध्ये. त्यांच्या बी मिटिंगला आम्ही जाणार आहे.
पाठिंब्या संदर्भात अद्याप चर्चा झाली का?
अद्याप पाठिंबा अजिबात आम्ही कोणाला घोषित केलेला नाही आणि पुढच्या व्यक्तीने सुद्धा आज ज्येष्ठ इथं आपल्या भारत देशाचे माजी कृषी मंत्री इथं ज्येष्ठ श्रेष्ठ ह्यांनी सुद्धा तो विषय घेतला नाही. पाठिंबा वगैरे असला एक शब्द सुद्धा काढलेला नाही.
तुमचा बहिष्कार कायमचा राहील का?
हा, इथून मोरं आमचा जो ठरलेला कालावधी हा आम्ही लढा आमचा कायम ठेवणार आहे बहिष्काराचा.
समजावून सांगणं म्हणजे हे रिटेवाडीचा जो विषय आहे तो सगळ्याच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी. आज पाण्याची एवढी दाहकता, दुष्काळ परिस्थिती, पाणी 2-2 3-3 किलोमीटरवरून आणावं लागते. जर हे रिटेवाडी चालू झाली असती तर कुठंतरी पाणी राहिलं असतं किंवा पाण्याची गरज भागली असती. तर पाणी हा जिव्हाळ्याचा प्रश्न शेतकऱ्याचा असल्यामुळे त्यांना समजून बराचसा विषय हा त्यांना म्हणजे कळून चुकलेला किंवा हे रिटेवाडी झालं तर आपलं जीवनमान किंवा शेती सुधारणा होती किंवा म्हणजे उत्पन्नात वाढ होऊ शकेल. त्यामुळे हा प्रत्येक माणसापर्यंत विषय गेला आहे आणि ह्याची जनजागृती चांगल्या प्रमाणे झालेली आहे आणि त्याला आपला जे पत्रकार बांधवांचा सुद्धा मोठा सहभाग आहे ह्याच्यात किंवा हे जे जे घडतंय ते शेवटच्या घटकापर्यंत जातं, शेतकऱ्यापर्यंत जातं.
सध्या आचारसंहिता सुरू आहे आणि आचारसंहितेच्या आधी आपल्या मीटिंग आणि बैठका ह्या जोरात सुरू होत्या. मग आता मीटिंग आणि बैठका ह्या आपल्या होत नाहीत. मग त्या अनुषंगाने आपण लोकांपर्यंत कोणत्या माध्यमातून आपला मुद्दा पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहात?
नाही, चालू आहे.
नाही, बैठका चालू आहेत, काही लोक कमी येतात, परंतु प्रत्येक गावच्या कट्ट्यावर हा रिटेवाडीचा विषय निघतोय. म्हणजे
त्याच्यासाठी आम्ही पॉम्पलेट काढली, जाहिरात छापली आणि त्या जाहिरातीद्वारे आम्ही प्रत्येक कुटुंबापत्र, प्रत्येक घर टू घर, होम टू होम, वाडी वस्ती, प्रत्येक व्यक्तीपाशी जाऊन आम्ही ती आमची जी पत्रिका आहे ना, ही जी काढलेली ना,
जनजागृती.
जनजागृतीची ही पत्रिका आम्ही होम टू होम, घर टू घर प्रत्येक शेतकऱ्यापतोर पोचून त्यांच्या हृदयाला बिंबल असं त्यांना समजून सांगतो आणि तो शेतकरी ह्याच्यावर खुश होतोय. आणि हा शेतकरी पाण्याच्या कडेला कसा बसलाय हा त्या शेतकऱ्याचं उद्गार निघतात. उद्याच्याला तुम्हाला मी माझ्या शेतकऱ्यांकडे तुम्हाला खास आवर्जून नेतो, तो शेतकरी तुम्हाला काय प्रतिक्रिया देतो हे तुम्ही नुसतं बघत राहा.
विशेष म्हणजे कसं आहे, ह्याची जनजागृती हा रिटेवाडीचा बऱ्याच दिवसाचा प्रश्न आहे, पण हे रिटेवाडी कृती समिती एकत्र आली आणि शेतकऱ्याला किंवा आता जे बैठका चालू आहेत किंवा जे राजकीय पक्ष आहेत ह्यांच्यापर्यंत हे पोहोचलं. काही लोकांना माहिती असेल, पण ह्याची जनजागृती व्यापक मुळात रिटेवाडी कशासाठी पाहिजेत हा प्रत्येकाला विषय पटायला लागलेला आहे आणि तो त्याच्यामुळं तो सरकारपर्यंत गेला आणि त्याची दाहकता समजून आली. किंवा आज दहेगाव समजा आपली दहेगाव योजना आहे करमाळा तालुक्यात, तिच्या त्या भागातल्या उत्पन्नातून आपल्या भागातल्या ही जे दुष्काळी भाग आहे ह्याच्यात काय फरक आहे हे प्रत्येकाला जाणवू लागलेले आहे. त्यामुळे ह्याचं महत्त्व पटतंय बरेचसे आणि प्रत्येक गावच्या कट्ट्यावर जे संध्याकाळी किंवा सकाळी जे बसतात त्याचा विषय होतोय हा.
मीटिंगला पवार साहेबाच्या किती सरपंच होते?
जवळजवळ 40 गावातली जवळजवळ 100% सरपंच आज उपस्थित होते.
बरं, मीटिंगमध्ये काय चर्चा झाली? सगळ्या सरपंचाचं काय मत झालं तिथे?
काय नाही, सगळ्यांचं म्हणजे मत एकच आले की बाबा ह्यातून काय मार्ग कसं कोण काय सांगते कोण नाही, त्यांचं आपण सगळं आपण ऐकून घेऊ आणि ते आपण तर बहिष्कार आपण तर ठामच आहे.
पुढं काय होईल वाटतं आता समाधानकारक?
आता बघू ना, आता आम्हाला प्रत्येक पक्षाची तर आम्हाला बोलून येतच आहे की तुम्ही आमच्या संग मिटिंग लावा, तुमचं काय कुठं आपण कसा मार्ग काढता येईल कसा नाही ते आपण काढू. मग आमचं आज तर आम्ही गेलो सभेला, तिथं बी आज आमची व्यवस्थित बैठक झाली.
सरपंच प्रत्येक गटाचे एक एक आहेत, त्यांच्यावर दबाव आहे का?
हो.
अजिबात
नाही नाही, तसा दबाव बिबाव काही नाही. प्रत्येक आमच्या मिटिंग होत्यात त्या टायमाला जवळजवळ सगळे सरपंच उपस्थित राहतात प्रत्येक बैठकीला, मिटिंगला, तसं काही नाही.
सध्या लोकसभाची रणधुमाळी सुरू आहे. या ठिकाणी दोन उमेदवार प्रमुख मानले जातात, एक भाजपाचे निंबाळकर आणि दुसरे जे आहेत ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील. या गटांची ताकद करमाळा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच गटाचे म्हणजे शिंदे गट आणि नारायणाबा पाटील गट याचे जे सरपंच आहेत ते तालुक्यामधले आहेत ह्या दोन्ही गटाचे. तर त्या अनुषंगाने मतदानावर बहिष्कार आणि सरपंचांनी कोणत्याही पार्टीच्या किंवा कोणत्याही पक्षाच्या प्रचार प्रसार सभेला जायचं नाही असं ठरलेलं असताना सुद्धा सरपंच अशा सभांना दिसून येत आहेत.
नाही, एखादा दुसरा गेला.
एखादा दुसरा येत असेल, पण 100% तर म्हणजे 99% तर लोक आमची जातच नाहीत. ज्यावेळेस आम्हाला कुठल्याही पक्षाचे म्हणजे माणसं आम्हाला बोलवतात राजकीय, त्यावेळेसच आम्ही तिथं जातोय आणि त्यांच्या संग आम्ही चर्चा करतोय. आम्हाला ज्यावेळेस चर्चेला ते बोलवतात त्यावेळेस आम्ही जातोय.
सध्या आपले विखुरलेले जे सरपंच दिसून येत आहेत ते कुठेतरी राजकीय पक्षाच्या स्टेजवर त्यांचं नाव घेताना किंवा त्या ठिकाणी सभांना दिसून येत आहेत. म्हणजे आता जसं रिटेवाडी संघर्ष समितीच्या माध्यमातून 40 गावचे सरपंच आले हा मुद्दा मांडण्यासाठी, परंतु सभांसाठी असे सरपंच दिसून येत आहेत.
नाही, सरपंच जात असतील सभेला, पण ज्यावेळेस मिटिंग आमची असती संघर्ष समितीची त्यावेळेस सभे आमचे ह्याला हजर राहते.
असताना सर्वसामान्य आहेत, सगळ्या पक्षाचे सरपंच आहेत इथं. टोटली जेवढं करमाळा तालुक्यात गट तट पक्ष आहेत तेवढ्या ऑलराऊंड सगळ्या गटातटाचं सरपंच, उपसरपंच, विकास सेवा सोसायटी चेअरमॅन, त्यांचे सदस्य आणि शेतकरी कुठल्याही गटतट न दाखवता प्रत्यक्षात प्रत्येक मिटिंगला हजर राहतात आणि आपली सगळ्याची एक मोठ बांधलेली ही एक पिंडी बांधलेली कधी विस्कटून द्यायची ना असं 100% सगळ्या लोकांना ही पटलेलं आहे.